हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. अखेर कितीही झालं तरी धैर्याचं सावीवर प्रेम आहे एवढं मात्र खरं हे आपल्याला नवीन आलेल्या प्रोमोनुसार पाहायला मिळतं. होय मंडळी, जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्या भेटीला आलाय. इकडे धैर्य आणि सावी यांच्यामधला दुरावा वाढत असताना आता एक आनंदाची गोष्ट म्हणजे हे दोघेही आता पुन्हा एकदा जवळ येणार आहेत. खरं तर सावीला घरात ठेवायचं नाही आणि मुजुमदार वाड्यातून बाहेर काढायचं असं सगळ्यांचाच प्लॅन असतो. तसं धैर्य तिला हाताला धरतो आणि घराबाहेर काढतो. सावी स्वाभिमानी असल्यामुळं ती स्पष्टपणे सांगते की आता काहीही झालं तरी तुम्हीच मला घरात घ्याल आणि तोपर्यंत मी घरात येणार नाही. तुम्ही स्वतःच्या हाताने मला घरात घ्याल आणि तुमच्या बायकोचा मान द्याल असं एक प्रकारचं चॅलेंज तिने धैर्याला दिलेलं असतं. पण धैर्य कॉन्फिडंट असतो की आपण असं काहीही करायचं नाहीये, कारण त्याला सावीबरोबरचा खेळ खेळून आता इराबरोबर संसार थाटायचा असतो. त्यामुळे सावी बाहेर एक टेंट बांधते आणि तिथेच ती झोपत असते. थंडीचे दिवस असतात, त्यामुळं प्रचंड थंडी असते, तरीसुद्धा सावी हे सगळं तिच्या संसारासाठी करत असते. तोपर्यंत दामिनी तिथे येते. दामिनीने एक प्लॅन केलेला असतो की सावीला आता जीवे मारून टाकायचं आणि तिचा विषय संपवायचा. त्यामुळे ती काड्यापेटी घेऊन ती पेटवून चक्क त्या टेंटला आग लावते आणि त्यामुळे ती आग एवढी पसरते, सावीला बाहेर पडायला देखील जागा नसते. मग ती ओरडायला सुरुवात करते. सगळ्यांच्या नावाने ती ओरडत असते, धैर्य धैर्य म्हणून ओरडत असते. तोपर्यंत घरातले सगळेच इरा, अवंती, नीता सगळेच जण बाहेर येतात आणि कोणीच वाचवायला पुढे जात नसतं, कारण सगळ्यांना आगीची भीती वाटत असते. पण धैर्य शेवटी सावी म्हणून ओरडतो आणि पटकन त्या टेंटच्या आतमध्ये उडी घेतो. सावी प्रचंड घाबरलेली असते. मग धैर्य तिला उचलतो आणि तसाच बाहेर घेऊन येतो. तिथे जमा झालेले लोक म्हणतात, हेच आहे खरं प्रेम. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धैर्याने सावीला वाचवलं. त्यामुळे धैर्याचं देखील कौतुक होत असतं. त्यामुळे आता धैर्य तिला घरात घेऊन जाणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.